आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar आणि prakash Ambedkar यांची भेट. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. पुण्यामध्ये वंचितचे नेते prakash Ambedkar आणि Sharad Pawar यांची भेट झाल्याचे वर्तवले जात आहे. पुण्यातील मोदीबाग येथे Sharad Pawar यांचे निवासस्थान आहे. या ठिकाणी Sharad Pawar आणि prakash Ambedkar यांची भेट झाल्याची चर्चा होत आहे. मात्र prakash Ambedkar यांच्याकडून Sharad Pawar यांची भेट न झाल्याचे स्पष्टीकरण करण्यात आलेले आहे. आपण मोदी बागेमध्ये गेलो होतो, परंतु त्यामागे Sharad Pawar यांची भेट घेण्याचे कारण नाही, असे स्पष्टीकरण prakash Ambedkar यांनी दिले. Sharad Pawar राहत असलेल्या ठिकाणी माझे दोन्ही नातेवाईक राहतात. माझ्या दोन बहिणी या ठिकाणी राहतात, असे prakash Ambedkar म्हणाले. Sharad Pawar आणि prakash Ambedkar यांची भेट खरंच झाली असेल का नाही, याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. या भेटीविषयी येणाऱ्या काळामध्ये स्पष्टीकरण मिळेलच. तोपर्यंत मित्रांनो, राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.